राम राम शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तुम्हाला बघा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आला नसेल तर हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि ज्यांनी या योजनेला अजून पण अप्लाय केलं नसेल, ह्या योजनेसाठी फॉर्म भरलं नसेल, त्यांना पण मी डिटेल स्वरूपात सांगणार आहे की ही योजना कशा स्वरूपात तुम्हाला फायदेशीर होणार आहे. प्रत्येक वर्षाला तुम्हाला या ठिकाणी सहा हजार रुपये या ठिकाणी भेटणार आहेत. तर चौथा हप्ता आलेला आहे, तुम्हाला अकाउंटवर कसा चेक करायचा कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. ज्यांना ते पाहिलं त्यांना कळालं नसेल ते परत मी एकदा दाखवतो. आणि काही काहींनी मला विचारलं होतं की सर आम्हाला बँकचं स्टेटस आमचं आधार कार्डला लिंक नाहीये, ते कसं चेक करायचं ते पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, काही समजलं नाही तर कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला बघा या ठिकाणी आपण बघूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला मोबाईलवर जायचंय आणि नमो शेतकरी योजना अशा स्वरूपात सर्च करायचंय. नमो शेतकरी योजना असं सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा स्वरूपाचं मोबाईलवर दिसेल. मोबाईलवर दिसल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बेनिफिशियरी स्टेटस अशा स्वरूपात दिसेल आणि याच्यामध्ये रजिस्ट्रेशन तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरला या ठिकाणी क्लिक करायचंय. रजिस्ट्रेशन नंबर तुमच्याकडे असेल तर चांगली गोष्ट आहे, रजिस्ट्रेशन नंबर टाकून पण तुम्ही करू शकता, पण बऱ्याच लोकांना तो रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसतो, सगळ्यांना आपला मोबाईल नंबर माहीत असतो, म्हणून मोबाईल नंबर याच्यावर तुम्हाला काय करायचंय, टिक करायचंय. हे बघा या ठिकाणी मोबाईल नंबरवर असं टिक करायचंय. टिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो तुम्ही रजिस्ट्रेशन मोबाईल केलाय त्याच नंबरने तुम्हाला रजिस्ट्रेशन या ठिकाणी मोबाईल नंबर वापरायचा आहे. आणि पुढे काय करायचं आहे, या ठिकाणी तुमचा जो कॅप्चा येईल तो कॅप्चा तुम्ही या ठिकाणी या रकान्यामध्ये भरायचा आहे. भरल्यानंतर तुम्हाला या बटनावर क्लिक करायचं आहे, गेट मोबाईल ओ टी पी वर. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलाय त्याच्यावर ओ टी पी येणार आहे. लक्षात घ्या, हा ओ टी पी कुणाला शेअर करू नका, कुणाला सांगू नका, कुणाला दाखवू नका, कारण की याच्यानुसार तुमच्या अकाउंटमधून पैसे पण कोणी काढून घेऊ शकतो. त्याच्यामुळे ओ टी पी कुणाला सांगायचा नाही. चला आपण यानुसार बघूया पुढे की ओ टी पी टाकल्यानंतर बघा अशा स्वरूपात तुम्हाला मेसेज येईल. ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला असेल तो ओ टी पी टाकायचा आहे आणि तुम्हाला स्टेटस चेक करायचं आहे. त्या स्टेटसमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दिसतील. पहिला हप्ता आलाय का तुम्हाला, दुसरा हप्ता आलाय का, तिसरा हप्ता आलाय का आणि चौथा हप्ता तुम्हाला आता पडलेला आहे का नाही, अशा स्वरूपात तुम्हाला त्याचं स्टेटस दिसेल. यस, आणि तिथं जर पेंडिंग वगैरे असेल, रिव्ह्यू असेल, रिजेक्टेड असेल, काही जरी असेल तर मला ते कमेंट बॉक्सने सांगा, त्याच्यानुसार तुम्हाला पुढच्या गोष्टी मी सांगणार आहे. तर लक्षात घ्या, जर कुणाला हप्ता अजून पण पडला नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बघा त्यांचं एखाद्या वेळेस काय होतं, डीबीटी अकाउंट नसतं, म्हणजे काय आधार कार्डला केवायसी केलेली नसते त्या मोबाईल नंबरची, त्या आधार कार्डला बँकेची केवायसी केलेली नसते किंवा त्या अकाउंटला डीबीटी केलेलं नसतं. आता बरेच शेतकरी बांधव हे नवीन असतात, त्यांना माहीत नसतं की डीबीटी म्हणजे काय. इंग्लिश शब्द आहे, टेन्शन घेऊ नका, सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो. डीबीटी म्हणजे काय? Direct benefit transfer. हे झालं इंग्लिशमध्ये, पण मराठीत याला म्हणतात की जे सरकारचे पैसे आहेत, सरकारी योजनेचे पैसे असतात, ते आपल्या बँकेमध्ये जे टाकतात त्या ठिकाणच्या अकाउंटला, त्या आधार कार्डला लिंक जे करायचं असतं त्याला म्हणायचं डीबीटी अकाउंट. त्याला काही काही भाषेमध्ये तुम्ही सीडिंग पण म्हणत, कोणी कोणी म्हणत असतं सीडिंग केलं का, कोणी कोणी म्हणतं डीबीटी केलं का, कोणी कोणी म्हणतं लिंक केलं का. तर हे सगळे शब्द एकच आहेत. त्याच्यामुळे ते कसं चेक करायचं की आपलं अकाउंट डीबीटी आहे का नाही, त्याच्यासाठी बघा तुम्हाला मोबाईलवर जायचंय आणि माय आधार असं सर्च करायचंय. काय करायचंय? माय आधार अशा स्वरूपात सर्च करायचंय. अशा स्वरूपाचं तुमचं पेज तुमच्या समोर येईल. या ठिकाणी लॉग इन या बटनावर क्लिक करायचंय. बघा हे दिसतंय बघा इथं लॉग इन, या लॉग इन बटनावर क्लिक करायचंय. लॉग इन बटनावर क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. काय टाकायचं तुम्हाला इथं? आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा येईल. हे बाजूचा जो कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला log in with O T P म्हणजे जो आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे, लिंक केलेला आहे, त्याच्यावर तुमचा ओ टी पी येणार आहे. परत सांगतोय, ओ टी पी कुणाला शेअर करायचा नाही, तो ओ टी पी घ्यायचा आणि ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा. ओ टी पी टाकल्यानंतर बघा तुम्हाला तुमचं आधार कार्डचं लॉग इन होईल. आधार कार्ड लॉग इन झाल्यानंतर या वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड नसेल तर ते डाउनलोड पण करून घेऊ शकतात. तुमचं पी या ठिकाणी बघा, या ठिकाणी डाउनलोड आधार कार्ड आहे, डॉक्युमेंट अपडेट, जर तुम्हाला आधार कार्डला काही गोष्टी जोडलेल्या नसतील तर या ठिकाणी तुम्ही त्या जोडू पण शकतात. आधार कार्ड डाउनलोड पण करून घेऊ शकतात. नंतर आधार कार्ड तुम्हाला पी व्ही सी कार्ड म्हणजे ते बघा एक प्लास्टिकच्या स्वरूपाचं कार्ड भेटतं बघा, जे तुटत नाही फाटत नाही, तर ते कार्ड पण तुम्ही एक पन्नास साठ रुपयाचे चार्जेस भरून ते घरी बोलून घेऊ शकतात. तर ह्या गोष्टी आपल्याला चेक करायच्या होत्या. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला जे चेक करायची ती आहे बँक सीडिंग स्टेटस. या बँक सीडिंग स्टेटसवर जायचंय. जर हे बँक सीडिंग स्टेटस तुमचं जर इनॅक्टिव्ह असेल, बघा अशा स्वरूपात इनॅक्टिव्ह जर लिहून आले असेल तर सावधान, बघा लक्षात घ्या, जर तुमचं इनॅक्टिव्ह जर असेल बँक स्टेटस तर तुम्हाला पैसे येणार नाही, तुम्हाला तुमचा हप्ता मिळणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही सगळ्यात अगोदर या गोष्टी करायच्यात की तुमच्या जवळच्या बँकेमध्ये जायचंय. तुम्हाला आता प्रोसेस सांगतो की हे बँकचं सीडिंग करायचं कसं, केवायसी असेल, हे आधार कार्ड सीडिंग कसं करायचंय. तर लक्षात घ्या, तुम्हाला तुमचं जे अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेमध्ये आजच्या आज जायचं आहे. गेल्यानंतर त्यांना सांगायचंय की सर आम्हाला आमचं आधार कार्ड डीबीटी करायचंय. काय करायचंय? डीबीटी. तुम्हाला जर हे बोलता येत नसेल, म्हणता येत नसेल तर हा व्हिडिओ त्यांना दाखवा की अशा स्वरूपाचं आम्हाला हे आमचं आधार कार्डला डीबीटी करायचंय. मग आधार कार्डला डीबीटी करण्यासाठी ते काय करतील, तुमच्याकडून एक फॉर्म भरून घेतील. फॉर्म भरून घेतल्यानंतर तुमच्याकडून थंब एक्सप्रेशन तुमचं घेतलं जाईल. तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्या बँकेमधल्या सरांना सांगायचा आहे. सरांना सांगू शकतात, बँकेमधल्या सरांना सांगू शकतात, कारण ते ऑथराइज पर्सन असतात. त्यांना ते बँकेचे असल्यामुळे तुमचं त्या ते काही तुमच्याकडून पैसे वगैरे घेणार नाही, त्याच्यामुळे त्यांना ओ टी पी तुम्ही याला सांगू शकतात. तो ओ टी पी ते टाकतील, त्याच्यानुसार तुमचं बँक अकाउंट या ठिकाणी व्हेरीफाय होईल आणि बँक व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचं या ठिकाणी चार ते पाच दिवसामध्ये स्टेटस ॲक्टिव्ह दिसेल. काय करायचंय, परत एकदा चेक करायचंय तुमचं बँकचं स्टेटस ॲक्टिव्ह झालं आहे का नाही. चार ते पाच दिवसानंतर परत त्या वेबसाईटवर जायचे, आधार कार्डच्या वेबसाईटवर. आधार कार्डच्या वेबसाईटवर गेल्यानंतर परत तुमचं आधार कार्ड टाकायचं आहे, ओ टी पी टाकायचा आहे, नंतर लॉग इन करायचं आहे, बँक सीडिंग स्टेटसवर चेक करायचं आहे आणि ते जर ॲक्टिव्ह झालं तर तुमच्या अकाउंटला ॲटोमॅटिक हप्ता चालू होणार आहे. आणि जर तुम्ही असं नाही केलं तर तुम्हाला हप्ता गव्हर्नमेंटतर्फे, योजनेतर्फे पैसे येणार नाहीत. म्हणून परत सांगतोय शेतकरी बांधवांनो, तुम्हाला खूप छान छान स्वरूपाचे अपडेट्स मी देत आहे. काही जरी अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. आणि तुम्हाला काही जरी अपडेट पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना नक्की हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण खूप फायदा होणार आहे. अशा स्वरूपात काही जरी अडचणी आल्या तर मला नक्की विचारा. लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.